हा नाद चांगला आहे, नादाला लावणं. आणि गेली अकरा वर्ष वारी करताय तुम्ही. किती वर्ष झाली वारी करताय? वीस वर्ष झाली. मन उशिरा नादाला लावला असं नाही वाटत? <laughs> जो क्राऊड आहे तो बघून मला सांगायची गरज नाही की आज आपला ब्लॉग कुठल्या विषयावरती आहे. रामकृष्ण हरी मंडळी, गळ्यात असलेला फकवात आणि वेशभूषेवरून तुम्हाला कळत असेल की आपण कुठे आलो आणि आजचा ब्लॉग कुठल्या विषयावर होणार आहे हे वेगळं सांगायची गरज नाही. अखंड महाराष्ट्राची जनता माझ्या मागे आहे आणि ह्या वारीला तुम्ही सामील झालात आणि त्याचा आनंद आपण ह्या ब्लॉगनुसार घेणार आहोत. तरी रामकृष्ण हरी ब्लॉगला आपण सुरुवात करतोय, कंटिन्यू माझ्यासोबत. देव शोधायला कुठे जावं लागतं म्हणता? मंदिरात का, ग्रंथात की मनात? मी शोधायला निघालो होतो, पण मला देव सापडला पावलात, धुळीत, अनवाणी चालणाऱ्या वारकऱ्यांमध्ये. आणि त्याच पायवाटेवर मला मी सुद्धा सापडलो. कधी वाटलं नव्हतं की देवाचा शोध पावलांमध्ये सापडतो. कधी जाणवलं नव्हतं की पायी चालत म्हणजे आत्म्याचा प्रवास असतो. पण एक दिवस मी वारीत सहभागी झालो. फलटण ते बरड पंचवीस किलोमीटरचं अंतर, पण त्या प्रवासात मोजणं विसरून गेलो, कारण अंतर नाही, ती भक्ती होती. सकाळचे सहा वाजले होते. आभाळ थोडं गडद आणि हृदय मात्र एकदम हलकं. चपला पायात, डोक्यावर टोपी आणि खांद्यावर पिशवी. पण मनात मात्र संत ज्ञानेश्वर माऊलीचा एकच गजर, ज्ञानोबा माऊली तुकाराम. त्या क्षणाला वाटलं आज काहीतरी वेगळं घडणार आहे. पाऊल उचललं आणि माझा अहंकार मागे राहिला. दुसरं पाऊल टाकलं, दुःख विसरून गेलो. ती चाल फक्त शरीराची नव्हती, ती मनाची, आत्म्याची चाल होती. बघा ना, या रांगा फक्त माणसांच्या नाहीत, या रांगा आहेत श्रद्धेच्या. डोळ्यासमोर चालते माऊलीची फौज, शिस्तबद्ध, नम्र आणि निस्वार्थ. पुढे पुरुष, मागे महिला, पण सर्वांच्या हृदयात एकच नाद, हरी माऊली, ज्ञानोबा माऊली, तुकाराम. कोणाच्याही पावलात घाई नाही, पण थांबण्याचं कारणही नाही. कारण हे पाऊल कुठेतरी शरीरासाठी नाही, तर ते आत्म्याला चालून नेते.
त्या पावलात एकच लय आहे भक्तीची, एकच ताल आहे तो टाळांचा आणि एकच गती आहे त्या माऊलीच्या दिशेने. हे फक्त चालणं नाही, ही चाल आहे मोक्षाच्या मार्गावरची. आणि प्रत्येक चेहऱ्यावर दिसतंय, आम्ही आलो आहोत पावलं पावली माऊलीला भेटायला. रस्ता होता मधोमध गोल रिंगण आणि त्या रिंगणाच्या प्रत्येक टोकाला एक प्रार्थना होती, एक नाद होता. कुणी म्हटलं पंढरीचा राजा विठ्ठल, तर कुणी तुका झालेसे काळ. टाळ्याच्या ठेकात मृदुंगाचा संबंध होता आणि त्यात मिसळलेली वारकऱ्यांची हृदय. हे भजन नव्हतं, ही आत्म्याची आर्त हाक होती. एकाने डोळे मिटले होते तर दुसऱ्याच्या डोळ्यातून अश्रू चमकत होते, पण कोणताही आवाज उंच नव्हता, कारण येथे शब्द गात नव्हते, श्रद्धा गात होती. हे रिंगण म्हणजे फक्त बसलेले वारकरी नव्हते, तर हे एक मंदिर होतं उघड्यावर वसलेलं आणि त्या भजनात देव स्वतः उतरला होता. कोणाच्या हातात टाळ होतं, कोणाच्या ओठावर अभंग, पण सर्वांच्या अंतःकरणात होती एक शांत गैर आणि माऊलीचं अस्तित्व. हातात भगवे झेंडे, अंगात रंगलेला भगवा जोश आणि त्या झेंड्याच्या हलक्याशा लयीमध्ये उभं होतं एक असामान्य असं दृश्य. समोरासमोर उभे होते वारकरी, पण विरोधात नाही, भक्तीत एकरूप. त्यांच्या हातात झेंडा नव्हता, त्यांचं संपूर्ण आयुष्य होतं आणि त्यांच्या ओठावर शब्द नव्हते, त्या ओठावर होता आत्मा, होता देव. ते गात होते कीर्तन, पण आवाजात गर्जना नव्हती, भक्ती होती. समोरचा प्रतिसाद देतोय, हात उंचावले जात आहेत, एक लय, एक नाद, एक आर्तता. त्या भगव्या झेंड्यातून भक्तीची लाट उसळते आहे आणि या लाटेत मी सुद्धा हरवून चाललो आहे. कुणी म्हणतंय तुका म्हणे, तर दुसरा पंढरीनाथ माऊली विठोबा. त्या क्षणी कुणीच गात नव्हतं, कारण देव स्वतःच्या झेंड्याच्या लयीत प्रकट झाला होता. समोर चालत होते एक वयोवृद्ध बाबा, पाय सुजलेले पण चेहऱ्यावर शांत हास्य. ते म्हणाले, माझ्या लेकरासाठी आलोय, माऊलीकडे काही मागायचं नाहीये, फक्त सोपवायचं आहे. त्या एका वाक्याने माझं मन मोडून निघालं. रस्ता, धूळ आणि पायाखालची जमीन, पण पावलात वेदना नव्हती बरं.
कारण त्या पावलात होती श्रद्धा. शेजारी चालणारे अनोखे वारकरी, पण मनाने एकदम आपलेसे. एक वयोवृद्ध बाबा, पाय सुजलेले तरी त्यांच्या ओठावर फक्त एकच शब्द, MauliMauli. हे शब्द ऐकल्याने नकळत डोळे भरून आले. महिला वर्ग हळू चालणाऱ्या त्या अतूट आणि त्यांच्या पदन्यासात संयम होता, भक्ती होती आणि एक अदृश्यशी शक्ती. त्या चालत होत्या जणू माऊलीच्या पालखीला दिशा दाखवत होत्या. रस्त्यावर जेव्हा सूर्य तापला, घामाच्या धारा वाहू लागल्या, तेव्हा कुठे वाटलं थोडं थांबू का? पण नाही. त्या मागे वळून पाहिलं तर एक अंध वारकरी हातात दुसऱ्याचा हात धरून चालतोय. वाटलं तो दिसत नाही, पण त्याला विश्वास दिसतोय आणि आपल्याला मात्र दृष्टी असूनही अडखळत चालावं लागतंय. किती मोठा हा संदेश होता तो. प्रत्येक वळणावर भजन, प्रत्येक पावलावर गजर आणि प्रत्येक मनात एक विचार, माझी माऊली आता भेटणार. पाय थकले होते पण मन धावत होतं. कधी शेताच्या वाटा, कधी गावाच्या सीमारेषा ओलांडल्या आणि अचानक समोर तो झेंडा दिसला, वारकऱ्यांची गर्दी, माऊलीची पालखी. त्या क्षणाला हृदय थांबलं, डोळे वाहू लागले. अनुभव शब्दात मावत नव्हता मित्रांनो. हा अनुभव घेण्यासाठी वारीत यावं लागतं. रामकृष्ण हरी माऊली.
मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठा सोहळा आणि या सोहळ्याचं वैशिष्ट्य आहे, इतर राज्यातून ही लोक ह्या दिंडीला लोक येतात आणि त्यांचा उत्साह आणि हर्ष बघण्यासारखा असतो. नुसता महाराष्ट्रापुरता सीमित न राहिलेला हा सण, हा उत्साह इतर राज्यातल्या आलेल्या लोकांकडून पण बघायला मिळतो.
शंभो शंभो MauliMauli.
अशाच लोकांकडून आपण भेट घेणार आहोत, तर नक्की ब्लॉगमध्ये बघत राहा की पुढे काय काय होणार आहे, आपण कोणाला भेटणार आहोत आणि किती प्रकारची लोकं आहेत, कुठल्या कुठल्या राज्यातून लोकं आली आहेत. नक्कीच आपल्या ह्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल, तर नक्की बघा आणि पुढे हा ब्लॉग एन्जॉय करा.
कृष्णारी, मी भोपालवरून आली आहे. शारदा शर्मा नाव आहे माझं.
ओके.
मी माऊलीच्या रथामागे चौतीस नंबरची दिंडी आहे, त्याच्यामध्ये चालत आहे.
मालेगाव.
रामकृष्ण.
Phaltan ते बारोडचं अंतर पंचवीस किलोमीटर आहे. सकाळी सहा वाजता पालखी निघाली आणि आपण कंटिन्यू चालतोय. आता दुपारचे मला वाटतं बारा वाजलेत, तर अजूनही थोडे किलोमीटर बाकी आहे. तर चला.
एक दिंडीचा एक दिंडी प्रमुख असतो आणि तो आपल्या दिंडीच्या लोकांसाठी जेवणाची सोय करतो. तर त्यांचे स्पॉट ठरलेले असतात आणि तिथे पोचायच्या अगोदर अशा प्रकारे पंक्ती लागतात. एक माणूस दुसऱ्या दिंडीचा तिसऱ्या दिंडीत जात नाही, सो तो आपल्या दिंडीलाच फॉलो करतो आणि त्याचेच रूल फॉलो करतो आणि शिस्तबद्ध पद्धतीने चालत त्यांची ठरलेली ठिकाण आहे, त्या ठरलेल्या ठिकाणी त्या लोकांचं जेवण, चहा, नाश्ता असा उत्तम पद्धतीने होतो. आमची वारी दिंडी जी आहे ती थर्टी फाय नंबरची आहे, पस्तीस नंबरची. आणि आमच्या प्रमुखांनी खूप सुंदर जेवण बनवलेलं. त्या जेवणाचा आस्वाद घेऊनच आम्ही पुन्हा चालायला सुरुवात केली. बारा बारा वर्ष झाली, बारावी तुमची वारी आहे आणि सतत जिवंत असेपर्यंत वारी करणार. नाही होत. पण कसा राहिला बारा वर्षाचा अनुभव तुमचा? हा, देव भेटला का? पण जीवनात आलोय तर वारी करावी म्हणतात.
जन्मातून एक बार तर पण वारी करायला.
कमीत कमी एकदा तरी वारी करावी आयुष्यात येऊन.
हो.
म्हणजे ही खरी गोष्ट आहे जी वरिष्ठ म्हणतात की आयुष्यात एकदा तरी या जन्माला आणि वारी करा. आज्याचं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना पाचशे आज्याचं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना नादाला लावलं आणि गेली अकरा वर्ष वारी करतायत, तर हा नाद चांगला आहे नादाला लावणं.
हा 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 हा
आणि गेली अकरा वर्ष वारी करताय, तुम्ही किती वर्ष झाली वारी करताय?
वीस वर्ष.
वीस वर्ष झाली. मग उशिरा नादाला लावला असं नाही वाटत? <laughs> चांगलं. रामकृष्ण हरी माऊली.
राम.
इतकी वर्ष वारी करताय, काय अनुभव आहे तुमचा?
हा
इतकी वर्ष वारी करताय, काय अनुभव आहे तुमचा?
हा, अनुभव असा बाकी काय करणार, वारी करे आपले अंतकरणामध्ये रामकृष्ण काय
बरोबर. देव भेटा वगैरे साक्षात असं काही नाही,
देव चढ भेटायचं असलं तर भेटत नाही हा?
तो माणसाच्या रूपात भेटेल नाही का, हवा त्या रूपात भेटेल.
हा, कसा बी भेटन.
बरोबर, साहजिक आहे.
हा हा
तो आयुष्यात एकदा येऊन वारी करणं गरजेचं आहे.
हा हा वीस वर्ष झालं.
वीस वर्ष सतत वारी करताय न चुकता.
हा हा
खूप धन्यवाद माऊली, खूप खूप.
तुका चुकलं नाही काय नाही, हुकलं नाही काय नाही, चालूच आहे.
कधीच नाही. आणि देव आणि देवाने कधी चुकू पण दिलं नाही.
<laughs> चुकलं देव देव तिथं देव माऊली
बरोबर, त्याची इच्छा, माऊलीची इच्छा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
हे भगवंताची आता जावा जावा म्हणून काहीतरी मध्ये येते ना संसारामध्ये अडचणी, त्या अडचणी सारून आलो तर खरंच भगवंत हा सोबतच आहे आपल्या आणि आपल्या सोबतच भगवंत आहे.
बरोबर आहे, अडचणी येतात, भगवंताची इच्छा, भगवंताची इच्छा. हा मग काय, देव शोधाल तिथे हो.
देव शोधायला हा गेलो तर देव आपल्या सोबत.
सोबत.
तर समजा बरंच चांगलं झालं.
राम जे झालं त्याने गेलं.
रामकृष्ण केलं त्यानं,
बरोबर
आनंदाचा आनंद दिला पांडुरंगानं.
हम्म.
आणि आता घरी राहू वाटणार, झोप येत नाही.
बरोबर आहे, साहजिक आहे. संसाराचा मोह संपला.
संसाराचा मोह संपला आता.
हा बरोबर आहे.
देवदेव करा एवढंच बघ पांडुरंगाच्या चरणी आयुष्य त्याच्या गाडी शिवाय आणि
म्हटलं आता पांडुरंगाच्या चरणी उरलेलं काय आयुष्य असेल ती सेवा करावी. चला, रामकृष्ण हरी. मित्रांनो, माऊलीचा हा वारसा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे, एका मित्राकडून दुसऱ्या मित्राकडे, अशी असंख्य उदाहरणं भेटतील तुम्हाला की एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे गेले, या एका मित्राने दुसऱ्या मित्राला सांगितलं की चल वारीला, बघ वारी कशी असते ती. तर मित्रांनो, हा जो वारसा आहे महाराष्ट्राचा तो अखंड आणि समर्पित राहील. राणे साहेब आपल्यासोबत आहे, त्यांच्यामुळे वारी घडली आहे. तर राणे साहेब, काय तुमचा अनुभव आहे आणि वारी पहिल्यांदा करताय या ह्याच्या अगोदर वारी केली आहे?
म्हणजे नाही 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 पहिल्यांदाच वारी करत आहोत.
हां,
कारण की वारी म्हणजे या वारीमधल्या प्रत्येक वारकरी व्यक्तीमध्ये असलेली ती ऊर्जा आणि त्यांच्यामध्ये वास करणारा पांडुरंग, हे समीकरण काय असतं हे पाहण्यासाठी आम्ही या ठिकाणी एक दिवसाची वारी म्हणजे phaltan to Barad हा साधारण वीस वीस पंचवीस किलोमीटर टप्पा पंचवीस किलोमीटर टप्पा आपण पार करत आहोत.
पंचवीस किलोमीटर पंचवीस किलोमीटर
खूप चांगले अनुभव आले. सकाळी छानपैकी माऊलींचं दर्शन झालं, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन झालं. त्याचबरोबर काकडा काकडा सुद्धा अनुभवाला भेटला आणि आता ही वारी अनुभवतोय.
काकडा सुद्धा काकडा बघायला मिळाला, अनुभवाला मिळाला.
खरोखर सुंदर असा अनुभव आहे आणि एकदम शिस्तबद्ध अशी आपल्या वारकरी संप्रदायाची ही वारी खरोखरच मराठी संस्कृती पुढे घेऊन जाण्याचं आणि टिकवण्याचं काम करत असेल तर हे वारकरी आहे. रामकृष्ण हा मराठी मनाचा आणि संस्कृतीचा वारसा जर कोण खऱ्या अर्थाने जपत असतील तर हे वारकरी संप्रदायातील सर्व बंधू आणि भगिनी आहेत. खरोखरच भगवंताने आणि भगवंताने यांना कोणतं असं सामर्थ्य दिलं आहे की अठरा दिवस पायी वारी करून आपल्या पांडुरंगाचं दर्शन, संत म्हणजे संतांनी हा महाराष्ट्र घडवला, त्या संत श्रेष्ठ आज ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीमध्ये आम्हालाही चालायचं भाग्य लाभलं.
हा,
खरोखर आम्ही धन्य झालो. खरं तर आम्ही आमचे मित्र हरिभक्त परायण संदीप महाराज सकपाळ यांना धन्यवाद म्हणतो की त्यांनी आम्हाला त्यांच्या दिंडी क्रमांक पस्तीसमध्ये रथाच्या मागे आम्हाला सामावून घेतलं आणि आम्हाला सर्व त्यांच्या ज्या सुखसोयी आहेत त्याचा आनंद आम्हाला घेऊ दिला, उपभोग आम्हाला घेऊ दिला.
पस्तीस मध्ये.
तर त्या दिंडीतील सर्व वारकऱ्यांचे आभार मानतो. चला तर आपण जाऊया पंढरीच्या वारी.
रामकृष्ण हरी. आशा करतो हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय श्रीराम.